प्राचीन भारताच्या खेडेगावांमध्ये वस्तू विनिमयाची पद्धत म्हणजेच बार्टर सिस्टीम प्रचलित होती. ह्या पद्धतीचा मध्यवर्ती भाग म्हणून 12 बलुतेदारांची प्रणाली कार्यरत होती. प्रत्येक बलुतेदाराने त्यांच्या कौशल्याने आणि कलेने जीवनात एक अद्वितीय ठसा ठेवला. या बलुतेदारांपैकी एक म्हणजे सुतार. Mumbai च्या कुर्ला कमानी भागातील गीताताई त्रिमुखे यांनी या पारंपरिक सुतारकलेला एक नवा अर्थ दिला. त्यांच्या पतींच्या वडिलोपार्जित सुतारकाम कला त्यांनी आत्मसात केली. सुतारकामात पारंपरिक तंत्रज्ञानाची गोडी घेऊन त्यांनी ती कला शिकण्यास प्रारंभ केला. त्यातील कौशल्य आत्मसात केली आणि त्यात आपली छापसुद्धा सोडली.
माझं घरगुती व्यवसाय आहे. माझे हसबंड फर्निचरचं काम करतायत. त्यांना मी मदत करते. म्हणजे कसं व्यवसाय करायला पैशांची गरज होती. म्हणजे आम्हाला लोनचं तुम्ही हे करून द्या आम्हाला. म्हणजे आम्ही महिला बचत गट काढतोय, कारण की आम्हाला याच्यामधून बिझनेस करायचा आहे. तर आम्हाला तुमच्या माध्यमातून आम्हाला लोन तुम्ही करून द्या. मग त्यांना सगळं सविस्तर सांगितलं, की बाबा असं-असं SBIचं बँक आहे, त्या थ्रू मी तुम्हाला लोन मागून देते आणि त्या माध्यमातून तुम्ही व्यवसाय करा. आणि असं ती लोन आम्हाला मागून दिले. त्या माध्यमातून आम्ही लोन घेतला. मला पहिली गोष्ट तर लोन SBI बँकेमधून मिळालं, मुद्रा लोन. आणि त्या लोनमधून मी बिझनेस वाढवले आणि कार्पेंटरचं माझ्या मिस्टरांना हातभार लावते त्याच्यामध्ये. मला ही मुद्रा लोन म्हणजे खूपच चांगलं वाटलं लोन आणि SBIमध्ये खूपच बँक चांगली आहे, की हे काय डॉक्युमेंट्स वगैरे काय मागितले नाही त्यांनी. एक मदतीचा हात म्हणून दिला आणि व्यवसाय तुम्ही तुमच्या पद्धतीने चालू करा. ज्वेलरी मेकॅनिकचं म्हणजे माळ वगैरे बनवते, कानातले बनवते, स्टॉल लावते, विकते, साईड बिझनेस करते. मिस्टरांना पण मदत करते, त्यांच्या कामामध्ये त्यांना थोडा हातभार लावते. परिवाराला सक्षम करण्यासाठी BMC आणि SBI ह्या दोघांचा मला खूपच फायदा झालेला आहे.
त्यांनी आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून काम सुरू केलं आणि आपल्या मेहनतीच्या जोरावर त्या व्यवसायाला एक नवीन वळण दिलं. त्यांच्या मेहनतीला आणि कलेला Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून मदतीची जोड मिळाली. गीताताई त्रिमुखे यांनी दाखवले की कलेत असलेल्या कर्तृत्वाची कोणतीही सीमा नसते. त्यांनी या सुतारकामाच्या कलेला एका नवीन उंचीवर नेले आणि आपल्या कार्याने एक प्रेरणादायक कथा निर्माण केली. त्यांच्या कलेने प्राचीन परंपरेला एक नवीन रूप मिळाले आणि एक संदेश देखील दिला की प्रत्येक कलेला महिलांचे योगदान अमूल्य असते.